लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत श्री नागेश्वर महादेव संस्थान धामंत्री या गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत आणि त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव, ते सर्व अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. त्यांनी प्रत्यक्ष नावेने भक्तांना ऐल तीरावरून पैल तीरावर पोहोचवण्याची सेवा दिली आहे, आयुष्यभर सेवा केली. दाजी जय गुरु. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानूजी महाराज.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामकृष्ण सोनबा गोंडाणे, मुक्काम धामंत्री, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले जे काही अनुभव आहे तुम्हाला श्री समर्थ लहानुजी बाबांचे, ते संपूर्ण अनुभव तुम्ही या चॅनलला आपल्या सांगा.
हा, माझ्या जीवनात मी स्वतः पाहिले कडूबाबाच्या आवारामध्ये असताना आणि असताना तिथे महाराज होते.
हो. हो.
तिथून आपले निघाल्यानंतर आपले चालत चालत जाय आणि कुणाली म्हणे का लहानू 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 करता करता कुणी मधात भेटले का त्याला तंबाखू दे.
हो. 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 असं काय?
हा, आणि तसेच नाही तर आपला वाडा होता, वाड्यातून निघाल्यानंतर सगळे लोक त्याच्याशी जवळ ये, <clears throat> पण त्याले लहाना लहाना करता करता म्हटलं नाही, लहाना लहाना करता लोक जमल्यानंतर गर्दी खूप झाली होती.
हो.
त्याच्यामुळे काय झालं, पुन्हा लोकांना दूर केलं, पुन्हा लोकाले जागा दिली, पुन्हा त्या वावरामध्ये निघाले.
हो.
आणि वावरातून निघाल्यानंतर तिथं आपले जायचे बसायचे आणि आपल्या ज्ञान प्रार्थना कशी करते अशी साधारण बसल्यानंतर लोकांचा जमा झाल्यानंतर एक एक माणूस व्यक्ती दर्शनाले जाय.
हो. हो.
आणि तसेच नाही तर कोणी दुःख दरिद्र लोक होते यांचं सगळं भविष्य आपलं त्याच्या अंतःकरणातून मुक्त झालं.
हो. मुक्त झालं.
हे मला संपूर्ण माहीत आहे ना, अनुभव हा.
अंतर्ज्ञानी होते, ओळखून घ्यायचे.
हो हो.
बरं, तुम्ही त्यावेळेस जे नाव नौका चालवण्याचं काम करायचं वर्धा तीरी,
वर्धा नदीत मी स्वतः 12 वर्षे नाव चालवली.
किती वर्षाचे होते तेव्हा तुम्ही?
तेव्हा मी कनी आता समजा वय माझं 24 ते 25 वर्षाचं होतो तेव्हापासून नाव चालवली.
असं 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 काय?
तेव्हापासून आलं तर 12 वर्षे नाव चालवली मी.
हो. तर तुम्ही नावेनं जेव्हा ऐल तीरावरून भक्तांना पोहोचून द्यायचे तर त्या त्या पद्धतीचं ते म्हणजे त्यावेळेस.
आणि लोकाले भक्तांनी आल्यानंतर आम्ही इकडल्या तिरवून तिकडे पार करायचा आणि तिकडले लोक इकडे आणायचे, ह्या मला अनुभव होता.
हो. हो. हो.
आणि लोकांची गर्दी झाल्यानंतर काही काही लोक बसून राहायचे आणि नंतर पार पाडल्यानंतर थोडे थोडे नावी बाहेर काढायचे, असा माझा अनुभव होता.
हो. असं असं. वर्धा तीरावर बाबाजी यायचे का कधी कधी?
वर्धा तीरावर बाबाजी आल्यानंतर बाबाजी आलते पण लगेच वापस गेले.
हां. हां.
तीर्थ पाहून घेतलं, क्षेत्र पाहून घेतल्यानंतर तर लगेच आपले गर्दी झाल्यामुळे पुन्हा अधिक शेतात गेले.
हां. असं काय?
हो, शेतात म्हणजे कुबडी त्याच्या हातात राही.
तुम्ही नाव चालवत असताना आले होते काय?
आले होते, नाव चालावं आले होते, नदीच्या काठावर नाही आले, पण दुरून बघितलं त्यानं.
असं काय? हां. हां, पाहिलं.
बघितल्यानंतर त्यांना पाहून का हे तर
गर्दी खूप आहे बा.
खुर्दी खूप झाल्यामुळं त्यांना आपली चालती वाट घेतली, असं माझा अनुभव आहे.
हो. असं असं निघून गेले शेतामध्ये. असं आहे.
हो.
तर तुम्हाला नाव चालवत असताना तुम्ही कोणाकडून शुल्क घ्यायचे का, पैसे घ्यायचे का?
पैसे त्यावेळेस नावगणे मामूली 4 आणे 8 आणे एवढाच भाग होता.
हो. हो, बरोबर आहे.
हा, बंदा रुपये नाही भेटे आम्हाला.
नाही नाही नाही.
पटलं नाही का, जे दिले ते आम्ही घ्यायचे, ज्याच्यापाशी असले तर घ्यायचे, नसले तर तसे नाही घ्यायचे.
हो. घ्यायचं, अशी सेवा झाली आहे तुमची. नाही घ्यायची, तशीच सेवा घ्यायची.
हे आमचा धर्म होता.
बरोबर आहे.
कोणी काय म्हणणे आमच्याजवळ पैसे नाही, आम्ही आणून देऊ, हे काही ठेवा म्हणजे ठेवायची गरज नाही, सर्व यात्रा आम्ही पार करतो, असा माझा अनुभव होता.
हो. बरोबर आहे. तर तुमची त्या काळातली जे नाव होती ते आहे का तुमची अजूनही?
त्या काळातली नाव होती जिल्हा परिषदची सरकारी नाव होती, ते आम्ही ठेक्यानं घेऊ, दरवर्षीप्रमाणे ठेक्याने घेऊ.
असं असं अशी घ्या.
सतत मी 14 वर्ष नाव सतत मी चालवली.
चालवली. असं काय?
तर त्यानंतर एवढं मला माहीत आहे,
हो. बरं. तुम्ही बाबाजीचं दर्शन आले जाय का मग मंदिरात?
मंदिरात आम्ही दर्शनाला रोजच जाऊ, कारण आम्ही नाव तिथं बंद
नावानिंगे.
हो.
झाली का 12 वाजता थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर जेवण्याचा कार्यक्रम तिथं सोय आहे.
हो.
बाबाजीचे भक्त सगळे मंडळी बसे.
हो.
आणि आम्ही तिथं गेल्यानंतर हे नावीवाले आले, त्याले म्हणायचं का बा तुम्ही आता जेवण करायचं आहे का? आम्ही म्हटलं का जेवण आम्हाला भेटलं, मधात भेटलं होतं, आम्ही आता जेवण करत नाही, अशी आमची भूमिका होती.
हो. असं असं. असं काय?
आणि लोकांची गर्दी झाल्यामुळे मग आता लोक तिथून दर्शन करायचे.
हो.
आणि 12-1 वाजला का मग थोडंसं विश्रांती घे बाबाजी, विश्रांती घे नाही पण लोक गर्दी करून त्याच्यामुळे ते आपल्याला लोकाले वाटलं का बाबा गर्दी होते तर बाबाजीले आराम थोडासा झाला पाहिजे.
हं. असं असं. हो. हां. हो. झाला पाहिजे बा सेवेकरी.
बाबाजीले काही आरामाची गरज नव्हती,
नाही नाही, बरोबर आहे. <chuckles>
बाबाजीले आरामाची गरज नव्हती, पण आपणच स्वतः मनोकार नाही बा विश्रांती झाली पाहिजे.
हो. <chuckles> हो. सेवेकरी लोक त्यांना थोडंसं तकलीफ नाही झाली पाहिजे बा याची काळजी घेत होते.
हा हा असं, हा असं आहे.
हां, बरोबर आहे. तर आजी तुझं नाव सांग.
माझं नाव रामकृष्ण गोंडाणे,
नाही
नाही,
रामकृष्ण सरस्वती गोंडाणे.
सर्वच
तुमचं नाव सरस्वती रामकृष्णजी गोंडाणे तुमचं नाव, बरोबर आहे.
हो. हो.
तर तुम्ही विवाहानंतर समर्थांच्या दर्शनाला जायच्या का हे सांगा.
आणि पुष्कळ वेळा सोमवार गुरुवार चुकायचं नाही.
असं काय?
हो.
एखादा प्रसंग आठवते का तुम्हाला कोणता, म्हणजे दर्शनाला गेल्या बा?
दर्शनाले गेल्यानंतर असे लहान पोरी राय आम्हाला होत्या, अशा टाकून द्यायच्या.
हो. असं काय?
बाबाजी त्याच्यावरून ते कुबडी फिरवे.
हो काय?
हो, कुबडी फिरवे आणि बस, आणि उचलून घ्यायला लागे आपल्या लेकराले.
<chuckles> हां. हां. हो, असं काय?
हो, असा अनुभव होता.
अनुभव आला तुम्हाला.
हो, दर्शन झाले आहे आमचे, दर्शन प्रत्यक्ष झाले आहे.
प्रत्यक्ष दर्शन झालं आहे तुमचं दोघांचे. आणि आजोबांच्या हातानं तर सेवाच झाली आहे प्रत्यक्ष.
सेवाच झाली. हो हो
नेहान करून द्यायचं, जे दिले ते द्या बा, नसले कोणाकडं तर निशुल्का त्यांनी भक्तांना पोहोचून दिलं.
हो हो, न बस.
बरोबर आहे.
तसंही पूर्ण त्या गावातल्या लोकांना सर्व माहीत आहे का हे नाव चालवणारी व्यक्ती आहे.
हो.
हे साधारण व्यक्ती असून पद्धतशीर नाव चालवायची, इकडल्या तिकडे पार लोकांना करायचं.
हो. हो. हो.
भक्ताच्या लोकांची गर्दी झाल्यानंतर थांब.
एका वेळेस किती लोक बसे तुमच्या नावेमध्ये?
आमच्या नामने कमीत कमी 20 ते 22 लोक बसे एका नावीत.
बसे का? बरोबर. हो हो.
म्हणजे जास्त मोठी नाव नव्हती.
हो हो.
आम्हाला पाणी पाहून सांभाळून आम्हाला नाव पद्धतशीर चालवा लागे.
हो, तेवढे लोक.
त्याच्यानंतर जास्त गर्दी नाही झाली पाहिजे म्हणून आम्ही थोडके लोक बसू.
हो. असं.
नाव तर मोठी असल्यामुळे आणि 30 लोक मागे 30, हां तेवढे आम्ही बसवू नाही नाही करा, कारण का आपल्या कोणतंच नुकसान झालं नाही पाहिजे.
बापरे! पण बसवे नाही तेवढे. हो.
पण आमच्या बाबाजीच्या कृपेने नुकसान कधी झालं नाही आणि काही आढळलं नाही.
झालं नाही पण. हो. कोणती घटना, अनुचित घटना कोणतीच घडली नाही.
असा परिसर होता तो आमचा. कधीच नाही घडली नाही आणि काहीच नाही, नाही नाही.
<chuckles> हां.
हां,
बाबाजीचा आशीर्वाद होता तुमच्यावर.
आम्हाला पूर्ण आशीर्वाद होता. आणि तिथं संत लोक आमच्या नावी होऊन जाय.
हां.
संत बाहेरगावचे लोक हे पटलं नाही का, बाहेरगावचे आल्यानंतर भक्त मंडळी तेले पार करू, ते नदीकडे पोहोचून दिल्यानंतर आम्हाला ते पैसे द्यायला लागले.
हो हो हो. बरोबर आहे. हो.
आम्हाला पैसे नको आहे, आम्हाला सतत रामाना आम्हाला काहीतरी हे आशीर्वाद दिला, त्याच्यामुळे आम्ही नाव हे चालवली त्याच्या नावावर.
हं. हो, चालेल, बरोबर आहे. हो हो, बाबाजीचा आशीर्वाद होता तुमचा.
असा आमचा अनुभव होता. हो हो, पूर्ण आम्हाला बाबाजीचा आशीर्वाद असल्यामुळे आम्ही इतके दिवस सतत जगलो.
तर आता तुमची 11 तारखेला म्हणजे जो सप्ताह सुरू आहे या सप्त्यामध्ये 11 तारखेला सेवेकऱ्यांचा सत्कार आहे.
हो
तर त्याच्याकरता तुमची संस्थांना दखल घेतली ह्या कार्याची आणि सत्कार आयोजित केलेला आहे.
हो
तर आज तुम्ही जे काही तुमच्या जीवन प्रवासातील जे अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा दोघांचाही आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हो, धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.